लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, माझे नाव निशांत सुरेश पोद्दार, राहणार रेंदाळ. आम्ही यावर्षी काश्मीरचा देखावा तांत्रिक पद्धतीने सादर केलेला आहे आणि सलग आम्ही 10 वर्ष हा देखावा आम्ही सादर करत आहोत. घरगुती पद्धतीने आम्ही तांत्रिक देखावा तयार करत आहे आणि लोकांचा पण प्रतिसाद चांगल्या पद्धतीने दरवर्षी आम्हाला वाढत आहे आणि आमचा मूळ व्यवसाय फॅब्रिक्सचा असल्यामुळे आम्ही दरवर्षी हे तांत्रिक देखावा सादर करत आहे. आणि गेल्या गेल्या वर्षी आम्हाला बी न्यूजकडून केदारनाथचा देखावा तयार केलेला, त्या कोल्हापूर जिल्ह्यात पहिला नंबर आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यापूर्वी मुंबईचा सिलिंग ब्रिज तयार केलेला, त्याला आम्हाला दुसरा क्रमांक मिळालेला आहे. आणि अशी परंपरा गेली आम्ही 10 वर्ष सतत आम्ही करत आहोत आणि याला पूर्ण आमचा घरच्यांचा पाठिंबा आहे. सगळेजण एकत्र कुटुंब करून आम्ही हे काम करत आहे.